ब्रेकनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूया इतरत्र घडामोडी. अकोल्यातील हिंगणा-म्हैसपुर येथे क्रीडा प्रबोधिनीसाठी राखीव असलेली सरकारी जमीन अतिक्रमणमुक्त करण्यात आली आहे. JilhaPrashasan, पोलीस आणि विविध विभागांच्या समन्वयातून ही कारवाई पार पडली असून अतिक्रमणधारकांच्या गायीचे सुरक्षित स्थलांतरही करण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यातील हिंगणा-म्हैसपुर गावात सर्वे क्रमांक 3 ही जमीन जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयास क्रीडा प्रबोधिनीसाठी देण्यात आली होती. मात्र या जागेवर पुरुषोत्तम जयराम अहिर यांनी अतिक्रमण केले होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक आणि महापालिका आयुक्त सुनील लहाने यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल, क्रीडा, पोलीस, महानगरपालिका आणि जिल्हा पशुवैद्यकीय विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे अतिक्रमण हटविण्यात आले. कारवाईनंतर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाने प्रबोधिनीच्या जागेवर अधिकृत फलक लावून ती जमीन क्रीडा उपयोगासाठी ताब्यात घेतली. अतिक्रमणधारकांच्या जयराम Gorakshan ट्रस्ट अंतर्गत असलेल्या गायींचे स्थलांतरही नियोजनबद्धरित्या करण्यात आले. जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारी आणि महानगरपालिका पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व गायी आदर्श Gorakshan संस्था म्हैसपूर वाशिम बायपास रोड येथे सुरक्षित नेण्यात आल्या. ही कारवाई अतिक्रमण मुक्तीबाबत जिल्हा प्रशासनाचा ठोस आणि शिस्तबद्ध दृष्टिकोन अधोरेखित करते. तसेच क्रीडा प्रबोधिनीसाठी राखीव जमीन आता स्थानिक खेळाडूंसाठी उपलब्ध होणार असल्याने क्रीडा विकासाला नवी गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.